आज आपण भरलेलं वांगं कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी आपण अजिबात वाटण करणार नाहो नाही आहोत, त्यामुळे अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते. जर एखादे पाहुणे किंवा तुम्ही सकाळी टिफिनसाठी जरी बनवत असाल तरी अगदी कमी वेळेत ही भरली वांगी तयार होतात. नमस्कार, मी Pooja, yummy cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे. तर इथं मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी घेताना कायम ताजी वांगी घ्यायची, म्हणजे त्याची चव आहे ती वेगळीच असते. आता ही पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता कापताना वरचं देठ आहे ते अर्धं कापायचं आहे. देठामध्ये पण खूप छान अशी चव असते, त्यामुळे देठ पूर्ण कापायचं नाही. आणि जो जे काटे असतात ना, काटेरी वांगी घेतली ना तर त्याची चव पण खूप छान असते, त्यामुळे घेताना आपण जराशी काटेरी वांगी घ्यायची. आता जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे मी देठ ठेवलेलं आहे. आता वांग्याला आपण उभी काप करून घेणार आहोत, म्हणजे आतून पण बघायचं की वांगं आपलं खराब आहे की नाही, त्यामुळे अशा दोन्ही बाजूला आपण काप करून घेणार आहोत. आणि काप करून झाले की लगेचच आपण हे पाण्यात ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आता ही सगळी वांगी मी चिरून घेतलेली आहेत. आता यासाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथं दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. अर्धी वाटी भाजलेल्या दाण्याचे कूट घेतलेलं आहे. आता मसाले पण आपण इथं जास्त वापरायचे नाहीत. आता इथं आपण दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचाभर गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा गूळ आणि खूप सारी अशी कोथिंबीर, असं एवढं थोड्याच साहित्यामध्ये आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आता हे कांदा आहे तो कच्चाच घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचा, जेवढा तुम्हाला बारीक चिरता येईल तेवढा चिरून घ्यायचा. भाजलेल्या दाण्याचे कूट घेतलेलं आहे. आता इथं आपण घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला असेल तर तो वापरा. पाव चमचा हळद, एक चमचाभर आपल्याला ह्याच्यात गरम मसाला वापरायचा आहे. गरम मसाला नसेल तर कुठलाही जो एव्हरेस्टचा वगैरे मिळतो तो वापरला तरी चालेल, किंवा घरगुती जर गरम मसाला असेल तर तो वापरा. गरम मसाला कसा करायचा याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. थोडासा गूळ घालायचा, गूळ आवर्जून घाला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायचं. आता हे आपल्याला हातानंच असं एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे थोडंसं कांद्याला मीठ घातल्यामुळे पाणी सुटतं आणि तो मसाला आहे तो एकजीव होतो. असं हातानं केल्यानंतरच त्याला ती एकसारखा एकजीव मसाला तयार होतो. आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता हे आपण वांग्यामध्ये असं दाबून भरून घेणार आहोत. दोन्ही बाजूनं पण भा भरून घ्यायचं आहे. आता मस्त असा हा दाबून भरून घेतलेला आहे.
आणि ओलसर असल्यामुळे तो छान असा वांग्यामध्ये भरला जातो. याप्रमाणे आपण सर्व वांगी आहेत ती भरून घेणार आहोत. इथं छान अशी वांगी भरून झालेली आहे. जादाचा मसाला आहे तो काय करायचा तो नंतर मी पुढं सांगेन, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की कढीपत्त्याची फोडणी जरूर टाका आणि यामध्ये आता तेल तेलामध्ये अलगद आपल्याला ही वांगी सोडून घ्यायची आहेत. आता ही आपल्याला अशीच ठेवायची आहेत, लगेच हलवायचं नाही. लगेच हलवलं तर मसाला आहे तो खाली पडला जातो तेलात, त्यामुळे तो मसाला सेट होईस्तोपर्यंत वांगी आपल्याला तेलातही अशीच ठेवायची आहेत. आता आपल्याला एक बाजू आहे ती पूर्णपणे खालती सेट होईस्तोपर्यंत ह्याला झाकण लावून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं ठेवायची आहेत. आता झाकण काढते. आपला आता खालचा जो वांग्याचा भाग आहे तो अगदी छान असा एकजीव म्हणजे थोडाफार शिजला गेलेला आहे, त्यामुळे आता ते आतलं जे सारण आहे ते सुद्धा सेट होतं, त्यामुळे आता ह्याला आपल्याला पलटी केलं तरी पण चालेल, म्हणजे थोडंफार हलवायचं वांग्याला. आता परत ह्याला आपण झाकण लावून ठेवायचं आहे. आता झाकण ठेवताना असं एक खोलगट ताट घ्या आणि जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि पाण्यामुळे पाण्याच्या वाफेमुळे वांगी छान अशी मऊसूत शिजली जातात. आता एक ते दोन मिनटं झालेली आहेत, बघू शकता वांग्यांना हलकासा वेगळा कलर आलेला आहे. आता जे उरलेलं सारण होतं ते सुद्धा मी ह्याच्यात घालून घेतलेलं आहे. जे ताटावर पाणी ठेवलेलं होतं ते कोमट झालेलं आहे पाणी, ते आपण ह्याच्यात आता घालून घेऊया. जेवढा तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करा. पाणी ॲड करताना आपल्याला हलकंसं गरम किंवा कोमट पाणी ॲड करायचं आहे. जर सारणात मीठ कमी असेल तर मीठ थोडंसं घाला, म्हणजे त्याला जे आपण हे ग्रेव्ही तयार केली त्यालासुद्धा मीठ लागेल. परत एकदा झाकण लावून मस्त वांगी शिजवून घ्यायची आहेत. अगदी पाच ते सात मिनिटात ही वांगी शिजली जातात. अगदी खायला खूप छान लागतात. अगदी कुठल्याही वाटण करायची गरज नाही. झट झटपट अशी ही भरली वांगी तयार होतात. सकाळी घाई गडबडीच्या वेळात ऑफिसच्या टी डब्यासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकतात किंवा द एखादे जर पाहुणे घरात येणार असतील तर पटकन असा मस्त भरल्या वांग्याचा बेत करू शकता. त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.